नमस्कार. आज दिनांक 1 सप्टेंबर 2024, वार रविवार. K. D. Choudhary उद्योग समूह पुणेमधून सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. मी आपल्याला सांगू इच्छितो की आता 7 सप्टेंबरला गणपतीचं आगमन होत आहे. त्या गणपतीचं आगमन होत असताना आज आपण पाहिलं असेल की शेतकरी बांधवांना जे परवा आपण क्लिपमध्ये सांगितलं होतं की गणपतीसाठी मला आपण काढला तरी नक्कीच चालेल. आज आपण पाहिलं असेल की सर्व शेड इकडे दाखवतो, सर्व शेडमध्ये पूर्णतः आवक आज दिसत आहे. शेतकरी बांधवांना आजही आपण पाहिलं असेल की गणपतीमुळे चांगल्या प्रकारचा रेट या ठिकाणी मिळत आहे. शेतकरी बांधवांना आवाहन करू इच्छितो की सध्या गणपतीमुळे डाळिंबाची डिमांड ही चांगली वाढलेली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी आता माल ह्या 2-4 दिवसामध्ये माल नक्कीच तोडून घ्या. 1, 2, 3, 4 अगदी 5 तारखेच्या विक्रीपर्यंतही माल तोडला तरी चालेल, कारण आता गणपतीची डिमांड आहे, गणपतीची खरेदी चालू आहे. आपण आज पाहिलं असेल की जवळपास 110 रुपये किलोपर्यंत ह्या मालाची विक्री झालेली आहे. 110 रुपये किलो आज छोटा आणि मोठा माल आहे. 110 रुपये इकडे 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 110 रुपये किलोपर्यंत. आज आपण पाहिलं असेल की सध्या डाळिंबाची डिमांड ही चांगलीच वाढलेली आहे. 140 रुपये किलो, 140 रुपये, 182 रुपये किलो आणि आज जवळपास 157 रुपये किलो गुटी गेलेली आहे आणि वरती 330 रुपये किलो माल गेलेला आहे. आज त्या शेतकरी मालाचं ॲव्हरेज आपल्याला ग्रुपवरती नक्कीच समजून येईल. आता ॲव्हरेज त्या ग्रुपवरती साधारणतः 200 ते 240 रुपये, 240 रुपये दरम्यान ॲव्हरेज असायला पाहिजे, कारण का मला माहिती आहे की रेट चांगला गेलेला आहे. साईज आणि कलर एकदम चांगले होते. ग्रुपवर तुम्हाला ॲव्हरेज येईल, पण अंदाजे 240 रुपये ॲव्हरेज त्या मालाचं बसू शकतं. एक अंदाज देतो आपण, ग्रुपवर ॲव्हरेज नक्कीच पहा. आज आपण माल घेऊन आणलात, आज तुमच्याबरोबर तुमची 2 चिरंजीव या ठिकाणी आले आहेत. आज तुम्ही माल आणलात, कसं वाटतं पुण्याकडे आल्यानंतर? नाव सांगा मला तुमचं.
गणेश किसन भालेकर, जिल्हा अहमदनगर, तालुका पारनेर, रायतळे या गावावरून आलो आहे आणि 70 कॅरेट आणलेले आहे. मालाची क्वालिटी चांगली आहे आणि झालं व्यवस्थापन पण चांगले आहे आणि सरांचं मार्गदर्शन पण चांगले आहे आम्हाला.
आज तुमच्या बरोबर तुमचे 2 लहान मुलं आणलेली आहेत, कसं काय वाटतं आज, काय वाटतं त्यांना? तू नाव सांग मला
समर्थ गणेश भालेकर.
जरा, आवाज दे मोठा, युट्यूब चॅनल चालू आहे.
समर्थ गणेश भालेकर.
आज पुण्याकडे तू आलेला आहे, आज सुट्टी आहे शाळेला, आज तुला पुण्यात आल्यानंतर कसं वाटतंय?
चांगलं.
चांगलं वाटतंय. रेट कसे आहेत मार्केटमध्ये?
चांगलं.
चांगले आहेत का? इथं आल्यानंतर तुला आनंद झाला का?
हो.
इथली व्यवस्था आवडली का सगळी?
हो.
रात्री झोपायची व्यवस्था झाली का व्यवस्थित?
हो.
मग शेतकऱ्यांना काय सांगशील तू त्याला?
तिथे झोपण्याची व्यवस्था मालाची व्यवस्था चांगली आहे.
आवाज आवाज आवाज. हा,
झोपण्याची व्यवस्था चांगली आहे, मालाची व्यवस्था चांगली आहे, रेट चांगले आहेत, रेट वाढत आहेत रेट.
रेट कसे आहेत? रेट चांगले आहेत. अजून रेट वाढतायत. लहान मुलांनी थोडासा अभ्यास केला. आता तुझं नाव सांग बाळा.
सोहम सतीश भालेकर.
आवाज मोठा आला पाहिजे.
सोहम सतीश भालेकर.
कितवीला आहे तू?
सहावी.
सहावीला. किती वाजता आला रात्री? 11 वाजता रात्री आलेला आहे. झोपला का रात्री? किती वाजता झोपला? 12 वाजता झोपला. सकाळी किती वाजता उठला? बर, उठल्यापासून तू काय काय पाहिलं इथं? काय काय पाहिलं इथं? मोठा मोठा आवाज आला पाहिजे.
बोल ना, एवढंच बोल.
काय काय डाळिंबात निलाव पाहिले का? आवाज आवाज आवाज.
कसे वाटले निलाव सांग.
निलाव कसे वाटले?
चांगले.
चांगले वाटले का? घरी जाऊन काय सांगशील तू घरच्यांना? तू काय सांगशील घरी गेल्यावर?
वेगवेगळे चांगलं माल आहे, चांगले रेट वाढत आहे.
थोडा आवाज आवाज. हा,
चांगला माल आहे, चांगला रेट वाढत आहे, चांगली व्यवस्था, चांगले पाऊस बिऊस काही नाही.
पाहुण्यांना सांगशील का सगळ्यांना?
हो.
बर, लहान मुलगा आहे, थोडीशी त्याची बाईट आपण घेतली, कारण का ह्यांना पण थोडंसं नॉलेज असणं गरजेचं आहे. कारण का पुढच्या काळामध्ये, येणाऱ्या काळामध्ये लहान मुलांचीच पिढी जी आहे ती पुढे जाऊन नक्की डाळिंबाचा जो शेती आहे ती शेती नक्कीच त्यांच्या ताब्यात जाणार आहे भविष्य काळामध्ये. मग त्याचं मार्गदर्शन आत्ता इथं आपल्याला देणं त्यांना गरजेचं असतं. मी शेतकरी बांधवांना नक्कीच सांगेल, आत्ता या 2-3 दिवसात नक्कीच माल काढून घ्या, आपल्या मालाचे पैसे करून घ्या. पुढं गणपती गणपती करून गणपतीच्या तोंडावर द्या. 6-7 तारखेला अजिबात आलं नका माल, माल त्यावेळेस मोठा माल लागणार आहे. एवढंच मी सांगू इच्छितो. धन्यवाद.